मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये दिल्लीत मोठ्या खूप घडामोडी झाल्या. त्यामध्ये सगळ्यात मोठी घडामोड म्हणजे दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष Sisodiya यांना कोर्टानं अंतरिम जामीन दिला. अजून पार्लमेंट सुरू आहे, पार्लमेंटच्या बाहेर राजकारण सुरू आहे, तिकडे बांगलादेशमधल्या घटना सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या घटना घडत असताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षभरापासून म्हणजे 26 फेब्रुवारी 2023ला मनीष Sisodiya यांना अटक झाली होती आणि गेल्या वर्षभरापासून 7 वेळा कोर्टाने मनोज Sisodiya यांचा जामीन फेटाळत होते, पण शेवटी सुप्रीम कोर्टाने मनीष Sisodiya यांना जामीन दिला. त्या जामिनाचा आधार असा होता की ट्रायलमध्ये लेट होत आहे. आपण मनीष Sisodiya यांना अटक तर केली, पण अजून ट्रायल सुरू केली नाही, जी की प्रोसिडिंगमध्ये आहे ती अजून सुरू झाली नाही आहे, त्यामुळं मनीष Sisodiya यांना जामीन देण्यात येत आहे असं अजीब और गरीब स्टेटमेंट जामिनामध्ये देण्यात आलं. मित्रांनो, या देशात हजारो लोक, हजारो लाखो लोक आहेत जे वेगवेगळ्या विषयांमध्ये अटक असतील, ज्यांचा ट्रायल अजून नसेल झाली आणि त्यांना जामीन मिळत नाही. पण मनीष Sisodiya यांना ट्रायल न सुरू झाल्यामुळं जामीन मिळाला आहे. आम आदमी पार्टीसाठी सर्व प्रकारची सूट आहे असं माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला वाटतं. जेव्हा Arvind Kejriwal यांनी सांगितलं की आमची पार्टी निवडणूक लढणार आहे पूर्ण देशामध्ये, मी पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मला प्रचार करण्यासाठी वेळ पाहिजे, तेव्हा सुप्रीम कोर्टाने असाच जामीन दिला होता. 2 जूनला पुन्हा जेलमध्ये गेले ते, पण नेहमीप्रमाणे नाटक करत होते, मी आजारी आहे, मला ह्या टेस्ट करायच्या, मला त्या टेस्ट करायच्या आहे. पण सुप्रीम कोर्टाने त्यावेळी हस्तक्षेप करून तुम्हाला अजून बाहेर राहता येणार नाही आहे, तुम्ही जेलमध्ये पुन्हा अटक व्हावं लागेल, म्हणून तेव्हा पुन्हा 2 जूनला अटक झाली. या अशा गोष्टी आपल्या देशामध्ये चालत राहतात. Sisodiya जेलमधून बाहेर आल्या, काय मतितार्थ आहे, काय कारण असू शकतं, दिल्लीच्या राजकारणामध्ये काय याचा फरक पडेल, या सर्व गोष्टींवरती आज आपण विश्लेषण करणार आहोत. जय हिंद, मी सागर शिंदे आणि आपण पाहतात Sagar Shinde Talk's. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, झालं असं, Sisodiya बाहेर आले जेलमधून आणि त्यांचं जोरदार स्वागत झालं. शुक्रवारच्या संध्याकाळी ते बाहेर आले आणि शनिवारी त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. हनुमान मंदिर, राजघाट येथे ते गेले. जे आम आदमी पार्टीचं ऑफिस आहे GDO मार्ग दिल्ली येथे, तेथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तिथे कार्यकर्त्यांना संबोधित करताना Sisodiya यांनी कॉमनच भाषण केलं, BJPच्या विरोधात वक्तव्य केलं नेहमीप्रमाणे. आणि बाकीचे जे वक्ते होते त्यांची जेव्हा भाषणं मी ऐकली तेव्हा असा आविर्भाव होता, Sisodiya यांना कोर्टाने दोषमुक्त केले आणि कायमचं ते जेलच्या बाहेर आले.
म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून असं वाटत होतं Sisodiya आता कधीच जेलमध्ये जाणार नाहीये. आणि Sisodiya यांच्या भाषणामध्ये पण ते भावूक होताना दिसले. आता खरंच ते भावूक झालेत की Arvind Kejriwal सारखे नाटक करत होते हे त्यांनाच माहिती. पण त्याच्या भाषणामध्ये व्हिडिओ बघताना असं दिसलं की ते भावूक झाले होते. त्यांनी कधी विचार पण केला नसेल की त्यांना 17 महिने जेलमध्ये काढावे लागले. मित्रांनो, 26 फेब्रुवारी 2023ला त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांनीच त्यांच्या भाषणात सांगितलं की मला वाटत होतं की मी 6-7 महिन्यामध्ये जेलच्या बाहेर येईल, पण मला 17 महिने लागलं. ते म्हटले, माझ्यासाठी अभिषेक मनु सिंघवी हे देवाप्रमाणे आहेत, म्हणजे त्यांचे वकील. आणि मित्रांनो, मी पण हे 100% ॲग्री करतो की अभिषेक मनु सिंघवी जे आहेत ते Sisodiyaसाठी देवाप्रमाणे आहेत. ज्या व्यक्तीवर भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये एवढे मोठे दोष लागले, आरोप लागलेत, ज्या शिक्षा मंत्र्याला दिल्लीमध्ये दारू मंत्रीची पदवी मिळाली आहे, त्या व्यक्तीला जामीन मिळवून देणं हे फक्त अभिषेक मनु सिंघवीच करू शकतो. आणि चांगली गोष्ट झाली, राहुल गांधी यांनी कपिल सिब्बल यांना राज्यसभेमध्ये पाठवलं नाही. कपिल सिब्बल यांची सुप्रीम कोर्टमध्ये काही चालत नाही. मागील 3 वर्षापासून आपण पाहत आहोत की अभिषेक मनु सिंघवी सुप्रीम कोर्टमध्ये हे सगळं पाहतात. सुप्रीम कोर्टमध्ये सोशल मीडियावरती वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा आहे. न्यायाधीश त्यांच्याबरोबर मैत्री आहे अभिषेक मनु सिंघवी बरोबर वगैरे वगैरे सगळं. पण मी या सगळ्या गोष्टीचा अजिबात मानत नाही. पण मी या गोष्टीला मानतो की अभिषेक मनु सिंघवी या देशातले जबाबदार आणि हुशार वकील आहेत. बघा, अंतरिम वकिलाचं टार्गेट काय असतं? वकिलाचं टार्गेट हेच असतं की आपला जो क्लायंट आहे त्याला जामीन मिळवून देणं, त्यांना दोषमुक्त करणं, त्यांच्यावर सगळे जे चार्जेस आहेत ते मुक्त करणं, या सगळ्या गोष्टी असतात. आणि अभिषेक मनु सिंघवी हे सगळं काम करताना दिसतात. बघा, राहुल गांधी यांचं वायनाडमधून सदस्यत्व रद्द झालं, ते परत मिळवून दिलं. Arvind Kejriwal यांना निवडणुकीत प्रचार करता यावा म्हणून जामीन मिळवून दिला. आणि मागील महिन्यामध्ये CBIने जेव्हा त्यांना अटक केली, त्यांच्या आधी दिल्लीच्या एका न्यायालयात न्यायबिंदू नावाचे न्यायाधीश आहे, त्यांनी Arvind Kejriwal यांना जामीन दिला होता. आणि Arvind Kejriwal बाहेर येणारच होते तेव्हा CBIने त्यांना बाहेर येऊ दिलं नाही. सर्व काही अभिषेक मनु सिंघवी हा माणूस पार्टीसाठी कष्ट घेताना दिसतोय, आम आदमी पार्टीच्या. थोडंसं ते घाबरत आहे एका गोष्टीसाठी, जर राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यावर नॅशनल हेराल्ड केसमध्ये जर काही कारवाई झाली तर त्यांना कसं वाचू, कारण यांच्या विरोधामध्ये खूप स्ट्रॉंग केस आहे. आणि जेव्हा राहुल गांधी यांनी घाबरत ट्विट केलं होतं, तुम्हाला कदाचित लक्षात असेल, जेव्हा ते वायनाडला गेले होते, भूस्खलन आत्ता झालं, तेव्हा राहुल गांधी यांनी रात्रीच्या 2 वाजता एक घाबरत किंवा घाबरून ट्विट केलं की माझ्या विरोधामध्ये ईडीची कारवाईची तयारी सुरू आहे आणि चाय बिस्कुट बरोबर मी त्यांची घरी वाट बघतोय. त्यांच्या त्याच दुसऱ्या दिवशी कोणत्याच काँग्रेसच्या नेत्याने हिंमत नाही झाली की प्रतिक्रिया देण्याची. फक्त शशी थरूरची एक बाईट बघितली.
पण त्यांना काहीतरी इनपुट आले असतील. पण अभिषेक मनु सिंघवी यांचं एक ट्विट आलं. त्यांनी असं म्हटलं, मोदी सरकारने जर राहुल गांधीवर हात टाकायचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागेल. एवढंच एक छोटं ट्विट त्यांनी लिहिलं, पण असं नाही लिहिलं की त्यांनी मोदी सरकार राहुल गांधी यांना अटक करूच शकत नाही, कारण ते निर्दोष आहेत. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना जर अटक झाली तर त्यांना बाहेर काढणं खूप मुश्किल आहे. म्हणून अभिषेक मनु सिंघवी यांनी अशा प्रकारचं ट्विट केलं. पण आम आदमी पार्टीच्या नेत्यांना, एक एक नेत्यांना अभिषेक मनु सिंघवींनी जे कष्ट घेतले ते खरंच प्रामाणिक आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची एवढी प्रॅक्टिस झाली आहे की येत्या काळात जरी राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्यावर ही वेळ आली तरी ते त्यांना लवकर बाहेर काढू शकेल असा आत्मविश्वास अभिषेक मनु सिंघवी यांना एकंदरीत वाटत असेल. मित्रांनो, कपिल सिब्बल आता रिअलमध्ये एकदम बेकार वकील झाले आहेत, म्हणजे ब्लॅक लिस्टेड आप म्हणलं तरी काही हरकत नाही आहे. ते आता सध्या यूट्यूबवरती लोकांच्या इंटरव्ह्यू घेताना आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, आपण जर बघितलं तर मनीष Sisodiya या विषयामध्ये सुप्रीम कोर्ट यांनी ह्युमन राईट्स या विषयावरती स्पीडी ट्रायल झालं पाहिजे होतं असं सुप्रीम कोर्ट यांचं म्हणणं आहे. पण मला असं वाटतं सर्वच जे काही खटले चालतात ते स्पीडी ट्रायलमध्येच झाले पाहिजे. फक्त कोण VIP आहे, कोण सामान्य माणूस आहे हे न बघता जे काही खटले कोर्टमध्ये चालतात ते स्पीडी ट्रायलनेच घेतले गेले पाहिजे असं वाटतं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ट्रायल सुरू नाही झाली तरी खालच्या कोर्टाने त्यांना जेलमध्ये का ठेवलंय? सुप्रीम कोर्टाने या जामिनाच्या वेळी एक ओळ अशी सांगितली की जामीन हे एक नियम आहे, जेल एक अपवाद. जामीन हे प्रत्येक व्यक्तीचा नियम आहे आणि जेल हे अपवाद स्वरूपामध्ये आहे. आणि आम आदमी पार्टीचं ह्याच वाक्याचं भांडवल करत अशा आविर्भावामध्ये बोलतात ते की मनीष Sisodiya दोषमुक्त झाला आहे. Sisodiya यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, अभिषेक मनु सिंघवी हा देवदूतासारखा माझ्या पाठीमागं आहे, माझ्या पार्टीच्या पाठीमागं उभा. मित्रांनो, ही घटना एक प्रकारे असे दर्शवते की साधे लोक आणि VVIP यांच्यामध्ये किती तफावत आहे. तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं आहे, किती फरक जाणवतो की हा VIP लोकांसाठी फक्त ट्रायलच्या दिरंगाईमुळं अजून ट्रायल सुरू नाही झाली म्हणून जेलमध्ये नाही ठेवू शकत. मला वाटतं असा वकील सगळ्यांच्या जवळ पाहिजे, जसा आम आदमी पार्टीच्या मागं अभिषेक मनु सिंघवी उभा आहे त्याप्रमाणे. मित्रांनो, मला तर फुल गॅरंटी आहे अशी वाटते की हा जो वकील आहे अभिषेक मनु सिंघवी हा 1-2 महिन्यामध्येच अरविंद Kejriwal यांना पण जेलच्या बाहेर काढू शकतो आणि मग होईल दिल्लीमध्ये खरं राजकारणाला सुरुवात. तुम्हाला मी सांगतो, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हरियाणाच्या निवडणूक आहे आणि पुढे जानेवारी फेब्रुवारीमध्ये दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत.
अशा स्थितीत पार्टीचा नंबर 1 आणि नंबर 2 नेत्याचं जेलमधून बाहेर येणं हे खूप मोठं राजनैतिक संकेत दर्शवतं. पहिलं, हरियाणाच्या निवडणुका होणार आहेत. हरियाणामध्ये मागील निवडणुका ज्यावेळेस झाल्या त्यामध्ये आम आदमी पार्टी कुठेच फोकसमध्ये नव्हती. म्हणजे आम आदमी पार्टीने एकही सीट निवडणूक लढवली नव्हती. मित्रांनो, हरियाणामध्ये एकूण 90 सीट आहे विधानसभेची. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 40 सीट मिळाल्या होत्या, 7 सीट त्यांच्या कमी झाल्या होत्या त्याच्या मागच्या निवडणुकी निकालात पेक्षा, आणि वोटिंग पर्सेंटेज 3% वाढला होता. काँग्रेसच्या 31 सीट आल्या होत्या आणि त्यांच्या 16 सीट या वाढल्या होत्या आणि वोटिंग पर्सेंटेज जर आपण बघितलं तर 7.55 हा वाढला होता. नवीन एक पार्टी बनली होती दुष्यंत चौटालावाली जननायक जनता पार्टी, त्यांनी 14% मतं मिळवली आणि 10 सीटं निवडून आल्या होत्या. आम आदमी पार्टी इथं कुठेच नाही आहे. त्यामध्ये हरियाणा लोकहित पार्टी आहे, बहुजन समाज पार्टी आहे, शिरोमणी अकाली दल आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ती अपक्ष लोकांची. बघा, जे अपक्ष लोक होती त्यांना मागच्या वेळी 11,29,942 मतं मिळाली होती. म्हणजे पर्सेंटेजनुसार आपण बघितलं तर 9.17% आणि 7 अपक्ष लोक निवडून आले होते. मित्रांनो, 90 विधानसभेचे सीट असलेली यामध्ये 46 सीटं लागतात बहुमतासाठी आणि त्यामध्ये 60 सीट अपक्ष लोक निवडून येतात. यावरून आपण समजू शकतो की हरियाणाचं राजकारण जे आहे ते किती रंगबेरंगी आहे. BJPचं जर आपण बघितलं 36.49% मागच्या वेळीचं वोटिंग पर्सेंटेज होतं, त्यामध्ये 3% वाढलं होतं. असं जर आपण गृहीत जरी धरलं की 3% जे मागच्या वेळी जे वाढले होते ते जरी ह्यावेळेस कमी झाले, म्हणजे 4% जरी BJP इथं कमी झाली तरी BJPला सीटं मिळतात 32 ते 33 येथे आपल्याला दिसतात. म्हणजे BJPचं पूर्ण मुख्य लक्ष आहे जे विरोधामधले मतं आहेत त्याची विभागणी कशी होईल आणि BJP हे करण्यामध्ये जर यशस्वी झाली तर हरियाणामध्ये BJP सरकार बनवण्याच्या स्थितीमध्ये येईल. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, दिल्लीच्या निवडणुकीत अरविंद Kejriwal ज्यावेळेस प्रचार करत होते तेव्हा त्यांनी हे सांगितलं की आम्ही इंडिया अलायन्स बरोबर पार्टनर आहोत, पण फक्त लोकसभा निवडणुकीपुरते. विधानसभेला हरियाणातल्या निवडणुका असू दे नाही तर दिल्लीतल्या निवडणुका असू दे, हरियाणामध्ये आम्ही 90च्या 90 सीटवरती उमेदवार उभे करणार आहोत. आणि सामान्य लोकांमधली चर्चा अशी आहे दिल्ली आणि हरियाणाची की मनोज Sisodiya यांचा ट्रायल मुद्दामून उशिरा केला जात होता आणि मनोज Sisodiya लवकर बाहेर यावे आणि त्यांनी हरियाणाच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालावे, तिथे प्रचाराचा नारळ फोडावा, तिथे प्रचार सुरू करावा आणि 90च्या 90 सीट हरियाणामधल्या आम आदमी पार्टीने लढवाव्या. सामान्य लोक अशी चर्चा करतात की यामागं मोठं षडयंत्र आहे म्हणून मोठ्या राष्ट्रीय पार्टीचं, असं सामान्य लोकांमध्ये चर्चा आहे.
आणि मित्रांनो, प्रचाराची भूमिका असेल किंवा तिकीट वाटपचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पार्टीचा कोणतरी नंबर 1 नंबर 2चाच नेता असावा लागेल, त्याशिवाय हे अशक्य आहे. आणि यासाठी Sisodiya यांना जेलच्या बाहेर आणला गेला की काय, अशी सामान्य लोकांमध्ये चर्चा आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या जरी चर्चा असल्या तरी माझा या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाही आहे की ज्याला काही आधार नाही आहे अशा गोष्टीवरती मी अजिबात विश्वास ठेवत नाही. परंतु हे राजकारण आहे मित्रांनो, राजकारणामध्ये सर्व काही शक्य आहे. आणि हरियाणामधल्या जर आकडे जर आपण बघितले तर BJPचा वोट पर्सेंट आहे 32.34%. हे जर ठेवायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांचा जो विरोधी वोट आहे यामध्ये विभाजन झालं पाहिजे. आणि BJPला माहिती आहे त्यांचा जो वोट बँक आहे तो एकदम सॉलिड आहे, पार्टीला मानणार आहे, तो विचारधारेला मानणार आहे. मागच्या वेळी त्यांना JJPची मदत घ्यावी लागली होती, कारण 7 सीटं तेव्हा त्यांना कमी पडली होती, 47 पैकी 40च निवडून आले होते. यावेळी BJPचा प्रयत्न असा आहे की स्वतःच्या ताकदीवरती निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे, कोणतीही युती न करता 90च्या 90 सीट उमेदवार हे दिले गेले पाहिजे असं म्हणण्यात येते. आणि 90 सीट जर BJP लढली तर काही सीटं हारतील, काही सीटं जिंकतील, काही कमी होतील, काही वाढतील, या सगळ्या गोष्टी होईल. काँग्रेसमधून किरण चौधरी हे BJPमध्ये आले, अजून बरेच जण BJPमध्ये येणार आहे अशा चर्चा आहे. आणि सगळा घटनाक्रम हरियाणाच्या दृष्टीने आणि दिल्लीमध्ये पण येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये निवडणुका होणार आहेत. तर मित्रांनो, मनीष Sisodiya यांचा जो जामीन आहे हा जोडला जातोय हरियाणाच्या निवडणुकीबरोबर. म्हणजे तुम्ही सोशल मीडियावरती सामान्य नागरिकांच्या दृष्टीने जर बघितलं तर हरियाणामधले पण जे सामान्य लोक आहेत किंवा पत्रकार आहेत, लोकल लेवलचे पत्रकार आहेत, त्यांचं पण हेच म्हणणं आहे की दिल्लीतले पत्रकार त्यांचं पण हेच म्हणणं आहे की मनोज Sisodiya यांना जो जामीन मिळाला आहे तो हरियाणाच्या निवडणुकीसाठी मिळाला आहे. BJPला पूर्ण विश्वास आहे, हरियाणामधला जो वोट बँक आहे तो सॉलिड आहे, तो भारतीय जनता पार्टीचा हार्डकोर वोट आहे, तो नेहमी त्याच्या मागे उभा राहिला आहे. परंतु यावेळी पण तो करेल असं त्यांना BJPला पूर्ण विश्वास आहे. आणि दुसरं जे नॉन BJP voter आहे ते काँग्रेसला मतदान करणार आहे, चौटालाची पार्टी आहे त्यांना मतदान करणार आहे, IRLD आहे त्यांना मतदान करणार आहे, JJP party अपक्ष आहे, यामध्ये वोट कट होतील. आणि आम आदमी पार्टीसारखी राष्ट्रीय लेवलची पार्टी जर हरियाणाच्या राजकारणात आली 90च्या 90 सीटवरती जर आम आदमी पार्टीने उमेदवार जर उभे केले तर हे आम आदमी पार्टीचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला होईल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि काँग्रेसचं जे सरकार बनवण्याचं स्वप्न आहे ते इथे भंग होईल. जे हरियाणामध्ये फुगा फुगवला जातोय, काँग्रेस सत्तेमध्ये येत आहे असा, त्या फुग्याला आम आदमी पार्टीच्या रूपाने सुई लागण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 90 सीट असलेल्या हरियाणामध्ये एक एक वोटसाठी आणि एक एक सीटसाठी कशी लढाई सुरू आहे. जर आम आदमी पार्टी निवडणुकीच्या मैदानामध्ये येत आहे हरियाणामध्ये, तर ती चौथी किंवा पाचवी नंबरची पार्टी होईल. आपण आकडेवारीच्या हिशोबाने जर बघितलं तर 1 नंबरला भारतीय जनता पार्टी आहे, नंतर काँग्रेस आहे, नंतर JJP आहे, जननायक जनता पार्टी आहे, त्याच्यानंतर आम आदमी पार्टीचा नंबर चौथा किंवा पाचव्या नंबरला सेट होताना आपल्याला दिसतो. जर 2 सीट जिंकण्यामध्ये ती जर यशस्वी झाली तर आपण बघितलं इंडियन नॅशनल लोकदल जी पार्टी आहे त्यांनी 1 सीट जिंकली तरीसुद्धा ती हरियाणामध्ये 4 नंबरची पार्टी आहे, ओम प्रकाश चौटाला यांची. सगळे आकडेवारी जर आपण बघितले तर हरियाणाचं जे समीकरण आहे ते खूप कॉम्प्लिकेटेड आहे. BJPला या गोष्टीची जास्तच आनंद झाला असेल की मनीष Sisodiya बाहेर आले आणि हरियाणाची निवडणूक योग्य प्रकारे लढली जाईल असं Arvind Kejriwal कधी बाहेर येईल हे मी सांगू शकत नाही, पण त्यांचे देव जे आहेत अभिषेक मनु सिंघवी यांनी फोटो पण सोशल मीडियावरती शेअर केले. मनीष Sisodiya त्यांचे देवाचे उपकार व्यक्त करण्यासाठी हनुमान मंदिराच्या पहिले ते अभिषेक मनु सिंघवीच्या घरी गेले, पहिले त्यांचे धन्यवाद बोलून आले. तुम्ही या फोटोमध्ये बघू शकता कशा प्रकारे हे सगळं दृश्य आहे. काही लोक बोलतात हे अभिषेक मनु सिंघवीचं घर आहे, काही लोक बोलतात मनोज Sisodiya यांचं घर आहे. मला माहिती नाही कोणाचं घर आहे, परंतु हे जे फोटो सोशल मीडियावरती आहेत ते मी तुम्हाला इथे दाखवतोय. अजून एक शीश महल जो प्रकार आहे Arvind Kejriwal यांचा आहे, त्या विषयामध्ये 3 इंजिनियर यांना सस्पेंड केलं आहे. मित्रांनो, मागील आठवड्यात दिल्लीतील मुख्य खबर हीच आहे, Sisodiya यांना अभिषेक मनु सिंघवी यांनी जामीन मिळवून दिला आहे आणि सगळ्यांना असं वाटतंय म्हणजे आम आदमी पार्टीच्या नेत्यांना लवकरच Arvind Kejriwal पण बाहेर येतील. मग खेला होबे हरियाणा आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.